लोकसभेत जाताच केंद्रीय कृषी मंत्र्याची 10 शेतकऱ्यांसाठी ठळक घोषणा. चला पाहूया पहिली घोषणा. किसान मित्र शेती अधिक सोपी आणि स्मार्ट आणि मजबूत करणे. Pm Kisan AI chatbot Kisan e Mitra 11 भाषांमध्ये 24 तास सपोर्ट करत आहे, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या प्रादेशिक भाषांमध्ये आणि योजनाबद्दल या ठिकाणी प्रश्न विचारता येतात. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. ॲग्री DSSद्वारे शेतकरी पीक परिस्थिती आणि हवामानाचे नमुने, जलस्रोत आणि मातीच्या आरोग्याविषयी रिअल टाईम डेटा मिळवू शकतात, ज्यामुळे त्यांना त्यांच्या पिकांचे प्रतिकूल हवामान आणि कीटकांच्या हल्ल्यापासून संरक्षण करता येतं, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहणार आहोत. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर या ठिकाणी श्री शिवराजसिंह चौहान, माननीय केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री यांनी म्हटलं आहे की परंपरागत कृषी विकास योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सेंद्रिय निविष्ठा खरेदी करण्यासाठी 3 वर्षाच्या कालावधीसाठी प्रति हेक्टरी 15,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहूया. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, आत्तापर्यंत 24 कोटी 60 लाख मृदा आरोग्य कार्ड SHC शेतकऱ्यांना देण्यात आले आहे आणि त्याबद्दल जनजागृती करण्यासाठी 7 लाख प्रात्यक्षिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिलेली आहे. आता पुढे 5 नंबरची अपडेट पाहूया. तर ही PM किसान योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर विकास भारत संकल्प यात्रेत पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 1 कोटी नवीन लाभार्थी शेतकरी जोडले गेले असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. आता आपण 6 नंबरची अपडेट पाहूया. तर केंद्र सरकार शेतकऱ्यांना कल्याणकारी योजनांचे लाभ देत आहे, ज्यात किसान क्रेडिट कार्ड योजना, प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना आणि यांत्रिकीकरणामध्ये Anudan इत्यादीचा समावेश आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढत आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा फायदासुद्धा होत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आता आपण पुढची अपडेट पाहूया. ही अपडेट आहे 7 नंबरची, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, सोयाबीनसह इतर अधिसूचित पिकांची खरेदी किमान आधारभूत किमतीवर म्हणजे MSP केली जात असल्याची माहिती या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. आता आपण पुढची अपडेट पाहणार आहोत. ही अपडेट आहे 8 नंबरची. या ठिकाणी आपण पाहू शकता, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांसाठी किमान आधारभूत किंमत म्हणजे MSP खर्चावर 50% नफा जोडून निश्चित करण्यात आले आहे, ज्यामुळे त्यांच्या पिकांना रास्त भाव मिळत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 9 नंबरची अपडेट पाहणार आहोत. ही जी अपडेट आहे ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहे. त्यासाठी 6 कलमी धोरण राबवण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. आता शेवटची 10 नंबरची अपडेट पाहूया. रब्बी पिकांची पेरणी 558 लाख हेक्टरपेक्षा जास्त, गेल्या वर्षी याच कालावधीत 284.17 लाख हेक्टरच्या तुलनेत यंदा 293.11 लाख हेक्टरवर गव्हाची लागवड झाली असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनेलला शेअर व सबस्क्राईब करा.